नमस्ते आजी,
हो, नमस्कार.
आपलं नाव काय?
विमल भास्कर लोखंडे,
हां, आणि कुठून आले नेमके तुम्ही?
उपनगरवर.
ओके. आणि नेमकं काय त्रास होतो तुम्हाला?
मला मणक्याचा खूप त्रास होता. डॉक्टरनी मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, तर मी नाही केलं.
ओके.
मी म्हटले आपण असं बाहेरनंच बघू डॉक्टर वगैरे.
हां हां हां. ओके. आणि नेमकं किती दिवसापासून त्रास होतो?
आता हा मणक्याचा महिन्यापासून होत होता, बाकीचा मला खूप दिवसाचा होता. मी घ्यायची गोळ्या औषधं, पण आता एवढ्यात काही घेतले नाही.
हां. ओके. ओके. आता इथं किती दिवसातून किती फरक जाणवला तुम्हाला?
पुष्कळ फरक वाटला मला.
ओके.
रुपयातून बारा.
अच्छा. कोणता पाय होता दाखवा बरं.
हो. हां.
हां. आणि नेमकं काय होत होतं, म्हणजे ताकद होती का तुम्हाला पायाला?
नाही, पाय उचलत नाही, उचलत नव्हता.
चालता यायचं का?
या धरून चालायच्या मला.
हां. ओके.
हं.
आता येता येतं, धरायची गरज वाटते का तुम्हाला?
नाही, आता नाही, मी एकटी पायऱ्या चढते.
स्वतःहून चालतंय.
हो.
ठीक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या कमरात गॅप पडलेला होता.
हो. हं,
मग तो कसा पडला काय ते सांगतो तुम्हाला.
हं,
आता ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे आले, बरोबर, तर तुम्ही माझ्याकडे पहिल्या दिवशी आल्यानंतर मी तुमचा MRI बघितला का?
हं, हं. नाही.
नाही बघितला, बरोबर. तर MRI न बघता मी तुम्हाला चेक करून सांगितलं की तुमच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात गॅप आहे. हे डायरेक्टली स्पर्श ज्ञानातून किंवा नाडी परीक्षणातून सांगितलं. आणि त्याच्यातली गादी आहे ती सरकलेली आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होतं, बरोबर. म्हणून कमरापासून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते म्हणजे. पण जास्त दिवसापासून ती गादी बाहेर सरकलेली होती ना, दबलेली होती, म्हणून हा जो पाय आहे तो पूर्ण सुकला गेला आहे, बरोबर. म्हणजे तुमच्या पायाला ताकदच नव्हती, हो की नाही?
हो, हो, हो.
होती का ताकद? म्हणजे चालता चालता पडायचे किंवा बॅलन्स पकडता येत नव्हतं.
ताकद नव्हती.
पण त्याचं कारण काय आहे, त्याची जी गादी असते खूप दिवसापासून बाहेर सरकली, न दबली गेली, मग तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होतं. म्हणून आता इथं आल्यानंतर का फरक पडला न मेडिसिन देता, की आम्ही काय केलं, तो मणका जागेवर नाही, तो त्याच्या पोझिशनला नेला, बाहेर आलेली गादी तिला सेट केलं. आणि त्याच्यामुळे काय झालं, ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात व्हायला लागलं आणि पायाची ताकद वाढायला लागली. पण सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर जी नस आहे ती कमीत कमी 3 ते 6 महिने लागतात दबण्यासाठी. तर ती लगेच 3 ते 4 दिवसात 100% पायाला पॉवर येत नाही, तिला पण 1.5 ते 2 महिने किंवा 3 महिने लागतात पॉवर येण्यासाठी. ही गोष्ट पेशंटनी पण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं हळूहळू ताकद जाते तर हळूहळू ताकद वाढते, पण हे थोडंसं मेंटली माइंडमध्ये ठेवणं पण महत्त्वाचं आहे की मला हळूहळू हा प्रॉब्लेम कव्हर होईल आणि याच्यावरती पाहिजे त्याप्रमाणे मला इलाज होऊन मी बरे होणार. पण हे जर लक्षात नाही ठेवलं तर पेशंट अजून आजारी पडत जातो.
नाही, तिथे आता फ्रेश झाली.
हां हां. आता बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट भेटला. त्याचं कारण काय आहे की आम्ही तो मणका सेट केला आणि गादी लेवलला आणून नस चालू केली. पण सगळ्यात महत्त्वाचं याला नियम आहे, इथून पुढे 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला धक्का बसून द्यायचं नाही, वाकून जास्त काम करायचं नाही, मांडी घालणं, गुडघ्या बसणं थोडा दिवस टाळायचं. पण 100% एकदा ती नस चालू झाली तुम्हाला कुठंही जायची गरज नाही. पण हेच तुम्ही बाहेर गेले असते
मला ऑपरेशनच सांगितलं डॉक्टर एकदम म्हणजे आम्ही सगळीकडे चौकशी केली की ऑपरेशन, मग माझी मैत्रिणी सांगते 100% गुण आहे इथे, म्हणून आम्ही इथेच आलो.
सांगितलं. हां, ओके. हां हां हां, ओके
तर फरक म्हणजे खूपच जाणवला आहे. आता मी स्वतः घरात राहते, मला माहिती आहे.
ओके. पण
अगदी हात धरून माझा यायचं, मी आता एकटी एकटी आली करून.
ओके, पण हेच ऑपरेशनमध्ये काय करणार? ऑपरेशनमध्ये म्हणजे फक्त जो मणका खाली आलाय तो गॅप तसंच ठेवणार, पण त्याच्यातली फक्त ती गादी कट करणार. गॅप जर सेट करायचा आहे तर त्याला क्लिप टाकली जाते. क्लिप टाकून स्क्रू वगैरे मारले जातात, तेव्हा तो गॅप सेट करता येतो. पण ते खूप घाण ऑपरेशन.
आम्ही चौकशी केली सगळीकडे, आम्हाला हेच योग्य वाटलं एकदम.
आता सर्जन डॉक्टरला आहे ना, रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये कव्हर करता आलं तरी तो करू शकत नाही. त्याचं कारण त्याचा शिक्षणाचा खर्च, हॉस्पिटलचा खर्च, स्टाफचा खर्च.
त्याचं बरोबर आहे, आम्ही सगळं त्यात काढून घ्यायचं असतं,
आता डॉक्टर, सर्जन डॉक्टर होण्यासाठी कमीत कमी 1 ते 2 कोटी खर्च आहे. हॉस्पिटल टाकण्यासाठी 10 कोटी खर्च आहे, बरोबर.
तेवढं त्यांचं निघायला पाहिजे.
हॉस्पिटलचं दिवसाचा खर्च कमी कमी 50,000 आहे, तर तुम्हाला 2 आणि 5 हजार का त्यांनी बरं करावं? खरे खोटे? म्हणजे त्यांची जरी इच्छा असली तरी तुम्हाला रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये नाही करू शकत, त्याला तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल आणि तुमच्याकडे 2-3 लाख रुपये चढावं लागेल. खरे खोटे?
तेवढंच सांगितले होते आम्हाला.
पण माझं काय म्हणणं आहे, कोणता पण पेशंटला ऑपरेशन जर सांगितलं तर त्यांनी शक्यतो पहिल्यांदा माझ्याकडे एक सल्ला तरी घेतला पाहिजे.
हो तेच तर, मग आम्ही म्हटलं नाही आम्ही आमची
असं कमीत कमी मला 3 जरी दिवस दिले ना, खूप झाले.
तुमच्या घरात गेलो त्याला सांगितलं.
हां, कुठे झोपा माझ्याकडे बघतो. आता दिवसाला नुसतं नाशिकमध्ये 50 ऑपरेशन होतं, 50 पैकी 40 ऑपरेशन माझ्याकडे सहज कॅन्सल होतं, त्याच्यातली तुम्ही एक.
<laughs> नाही, खूपच
<laughs> खरं असते.
मला खरंच
म्हणजे आम्हाला देवासारखेच भेटले तुम्ही.
मी सारखी म्हणते देवच भेटले मला.
सेम पोझिशन, पाय इकडे आणि डोकं तिकडे.
एकदम तिला स्वतःला सर्वांना सांगते ती.
सगळ्यांना सांगितलं मला खरंच बरं वाटलं.
हां,
ऑपरेशन केलं असतं, काय ते झालं असतं, तर गाडीत पडून राहिले असते.
खालचा पाय सर, रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे.
पुढं लावा बरं कमी पाटील. पाटील लावा ना पहिलं. तो पाय समज पाय सोडा ना, तुम्ही पाटील जा ना, मला पाहू द्या ना तोंड दिसतंय का?
दिसू द्या, मरू द्या. एवढं लवकर रील काढते. आपण बिहारी.
जा मग.
नाही येते. मोबाईल गिलका झाल्यावर नाही. हा. ते वरती नका करू.
हा पाय नाही ना ग.
नाही.
15 एकर झाले 2 वर्ष. 2-3 वर्ष केलं.
सुंदर आहे किती?
3 वर्ष केलं.
हो.
आता हे 2 वर्ष आहे आमच्या घरी ते आले तेव्हा सांगितलं होतं.
झालं का? खेळू का?
पण आम्ही येऊन गेलो, पण आम्ही आलोच नव्हतो. मग मी फिजिओथेरपी, मग आम्ही अशोका मार्टला फिजिओथेरपी घेतलं एक महिना, पण पाय गेले ते चालू होत नाही पाय.
हम्म.
मी तर ते सोडून.